कसं वाटतं
मस्त.
हेच मागणं राजा तुम्हाला, जीव तुमच्या पायी घातो जी.
सो कसं आहे, इथे एक कायाकिंग ॲक्टिव्हिटीसुद्धा आहे.
मित्र, तुम्ही आता आहात महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना धरण म्हणजे शिवसागर जलाशयामध्ये. आता तुम्हाला आम्ही पालवी ॲग्रो टुरिझम tapola यांच्यामार्फत नौका विहारासाठी घेऊन जात आहोत. तुमचा एकूण प्रवास असेल 2.5 तासाचा. या प्रवासामध्ये तुम्हाला त्रिवेणी संगम, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या घराजवळून आणि ते दत्त मंदिरपर्यंत सगळा तुमचा 2.5 तासाचा प्रवास असेल. आता दत्त मंदिरची माहिती अशी की जमिनीच्या खाली 300 फूट गुहेमध्ये शिवलिंग आहे, तिथंच उजव्या सोंडेचं सिद्धिविनायकाचं गजमुख आहे, दत्ताच्या पादुका आहेत आणि वड, पिंपळ आणि औदुंबर हे दुर्मिळ तिन्ही वृक्ष एकाच ठिकाणी उगवलेलं असं हे ठिकाण आहे. जाताना तुम्हाला लागेल मध्येच त्रिवेणी संगम, कोयना, सोळशी आणि कांदाटी या 3 नद्यांचा संगम होईल. एकूण तुमचा प्रवास असेल 20 किलोमीटरचा, म्हणजे जायला 10 किलोमीटर, यायला 10 किलोमीटर. आणि बोटींच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर एका बोटीमध्ये तुम्ही 12 लोकं बसणार आहात. आता पाण्यामध्ये असल्यामुळे तुम्ही जरा शांततेचं सहकार्य कराल अशी अपेक्षा आहेच. तुम्हाला लाईफ जॅकेट दिले जाईल. प्रत्येक ठिकाणची माहिती आमचे वाहन चालक तुम्हाला देतीलच. धन्यवाद.
ऑलराईट गाईस, तर आता आम्ही पालवी ॲग्रो टुरिझम यांच्यातर्फे या बोटीमध्ये आरूढ झालेलो आहोत. आता इथे तुम्ही बघू शकताय, हे त्यांचं स्टेअरिंग आहे. थोड्याच वेळात आपले सारथी येतील, तोपर्यंत त्यांनी आम्हाला लाईफ जॅकेट वगैरे दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी लाईफ जॅकेट घालून वगैरे चाललेलो आहे. त्यांची बोट तिकडे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ते बघा, आम्ही थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. हां, ती बघा, ती त्यांची बोट चालली. येस, जबरदस्त कल्ला, एकदम मस्त जोश आहे. आणि आता थोड्याच वेळात आपल्या पण काही मंडळींना अजून लाईफ जॅकेट मिळालं नाही, बिचारे वंचित झालेले आहेत, एकदम कावरे बावरे झाले. हा शुभमचा चेहरा कावरा बावरा झाला की आपल्याला जॅकेट मिळतं की नाही, ह्याचा पण कावरा बावरा झाला आहे, तर ह्यांना पण मिळालेलं नाही आहे. सो निर्मला दाखव, निर्मला दाखव. हां, आम्हाला दोघांना तर मिळालेत, त्यामुळे आमची लाईफ तर सेट आहे, काय प्रॉब्लेम नाही.
आणि माझ्या आईची नाही ना.
तुझ्या आईचा काय, आता निर्मलाच्या आईला अनफॉर्च्युनेटली लाईफ जॅकेट मिळालेलं नाही आहे. आम्हाला प्रश्न पडला आता काय करायचं. गणपती बाप्पा!
तापोळ्याच्या शिवसागर जलाशयावर पालवी ॲग्रो टुरिझम रिसॉर्टच्या वतीनं इतर 11 सहप्रवाशांसोबत मी किरण वारणकर नौका विहार करताना.
महेश इकडे बघ, महेश. हां बस.
Seriously, I am extremely speechless to explain the serene beauty of this view from this yacht.
मस्त. तर आता आम्ही बोटीत बसलेलो आहे आणि पहिल्यांदा 2.5 तासाचा प्रवास करणार आहे बोटीतून. खूप भारी वाटतंय, एकदम एकदम एन्जॉय करतोय आम्ही.
तर इथे आपण जिथे पोहोचलेलो आहोत आता, हे शिवदत्त मंदिर म्हणून आहे आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे. गावाकडचं वातावरण आहे, पूर्णतः ग्रामीण वातावरण आहे. कावळ्यांचा आवाज, चिमण्या पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येतच असेल.
गावाचं नाव काय? जत.
या गावाचं नाव जत आहे आणि तापोळापासनं इथे यायला बोटीचा प्रवास जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागतो. या प्रवासामध्ये सुद्धा खूप छान एन्जॉय सर्वांनी केलं.
आणि बोलता बोलता आम्ही थोडीशी वाट चुकलेलो.
एका बोटीमध्ये, हो हो, आपण जाऊयात, करेक्शन करूयात त्या वाटेचं, ते काही हरकत नाही.
हां,
रस्ते हे चुकण्याकरिताच असतात आणि वाटा या योग्य मार्गावरती मग पोचवतात.
झालं का?
आणि त्यानंतर हा जो प्रवास अनुभवला प्रत्येकाने, प्रत्येक बोटीमध्ये 12-12 यात्री प्रवासी होते आणि काहींनी छान मस्त एन्जॉय केलं.
थांब, चालू आहे.
उष्णता होती थोडीफार, परंतु अंगाची लाही लाही होईल एवढी देखील नव्हती. काहींनी मस्त निद्रासन घेऊन झोपासुद्धा काढल्या.
चलो. हो, झोपा पत्करल्या.
सो असं एकंदरीत आपण पोहोचलेलो आहोत आता फायनली आणि आता आपण दर्शन घेऊयात आणि पुन्हा भेटूयात.
फायनली मंदिराकडे घेऊया दर्शन. येस, बस बस. येस. सो सगळी मंडळी नंदीच्या कानामध्ये आपल्या इच्छा व्यक्त करतायत. हे पहा, दर्शन घेतात. आता जाऊया मंदिराकडे.
तर हे आहे गजमुद्र सिद्धिविनायक टेम्पल. मध्ये येते फ्रेममध्ये, थांब जरा. बस बस बस. हॅलो. तर हा असा परिसर आहे आजूबाजूचा आणि हे आहे मंदिर. तर आणि फायनली आपण दत्त मंदिरात पोचलेलो आहे. I don't know, जर आता शूटिंगला जर अलाउड नसेल तर मी दाखवणार नाही, पण असेल तर नक्कीच तुम्हाला मी दाखवेन. भाविक दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि अनंता काहीतरी मागते. थांब गं जरा, तू तुझ्या आधी मी जातो. किरण थांबा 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 थांबा. सो हे दर्शन घ्या दत्त मंदिराचं, सुंदर अप्रतिम. घ्या तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या, घ्या घ्या सगळ्यांनी घ्या. चला व्हिडिओ येतोय, पटकन घ्या, सगळ्यांनी दर्शन घ्या. चला तू पण घे ना, तू पण घे ना. माग अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्त हो. ओम केशव मामा. चला ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान.
A few moments later.
Good evening guys. तर लेटेस्ट अपडेट अशी आहे की आज रोशनच्या अंगात एवढं काय चैतन्य भरलं की माहिती नाही, एकदम मस्त लहान मुलांच्या स्पर्धा बिर्धा घ्यायला लागला भाईसाहेब, एकदम मस्त एकदम अँकरिंग बिंकरिंग करत. त्याच्या अँकरिंगनेच माझी झोप उडाली आणि मग मी बघितलं तर छान तो अँकरिंग वगैरे करत होता. तर छान मस्त मुलांचे खेळ झाले. तर या खेळाचे मी काही व्हिडिओज काढले नाहीत विशेष, पण काही मुलांना त्यांनी बोलतं केलं, काही गायला लावलं. तर त्यापैकी एक गाणं मला प्रचंड आवडलं, तर ते गाणं मी तुमच्यासोबत शेअर करतो. हे पहा तुमच्या स्क्रीनवरती.
ए राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. पाणी गात बार गात गाणं बाळा भरी, शिवबा राज डंका बाजजी. कडाड बाज मराठीज गरीम बाय मनी खातो जी. आमचा कडबी करूया माझ, आमच्या महाराणे दास जी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. ए माझ्या राजा र, ए माझ्या शिवबार, ए माझ्या राजा र, ए माझ्या शुभार, देवा आमचं लगाते, देवा तुझा निवेदे, देवा तुझा चरणी भात आमचं हे असू दे, देवा या जात देवा लढू जमाते, भंडारा बाडी मग तुफानाला रगाते, हेच मागणं राजा तुम्हाला, जीव तुमच्या पायी घातो जी, आमच्याकडं बी करूया माझ, आमच्या महाराणे दास जी. राजाला राजा आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. हा.
आहे की नाही, एकदम छोटा पॅकेट बडा धमाका. तर सौजन्याचं हे गाणं जबरदस्तच होतं, त्यात काही वादच नाही आहे. तर आता जास्त वेळ न घालवता ही इकडे सगळी मंडळी बघतायत मी व्लॉगिंग करतो. <laughs> ओके, सो आता जास्त वेळ न घालवता संध्याकाळच्या डिनरची आता अपेक्षा आहे. शुभम, काय वाटतं तुला, काय असेल, काय आयडिया आहे, काय काही लीक्स आलेले आहेत का काही, तुला काय वाटतं का काही?
देखते हैं भाई क्या है खाना खाने। तो खा लेंगे यार, अभी क्या देखते हैं, ऐसा कुछ होना चाहिए जैसे कुछ स्पाइसी वगैरह.
सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे. ॲक्च्युली मी इथे सांगेन की पालवी ॲग्रो टुरिझममध्ये तुम्ही जेव्हा येता तेव्हा तुम्हाला हे लोक इकडे ऑथेंटिक घरगुती जेवण देतात. म्हणजे तुम्हाला असं हॉटेलचा वाईब वगैरे येईल वगैरे असं तुम्ही काही अजिबात एक्सपेक्ट करू नका, because हे पालवी ॲग्रो टुरिझम हे आहे, पर्यटन क्षेत्र आहे. ओके, तर तुम्हाला असं तिकडे काय आता जसं मी मगाशी शुभमला म्हणत होतो की फ्राईड राईस मिळेल, बिर्याणी मिळेल, तर असं काही नसतं. तर उगीचच तुम्ही काय तसं डोक्यात भरवू नका. ओके, फक्त मी ते अंडरलाईन करेन की संध्याकाळची दुपारच्या जेवणामध्ये जो काही जो ठेचा होता ना मिरचीचा, तो एक नंबर होता, जबरदस्त. तू खाल्ला का शुभम?
हाँ, खाया ना.
हां, अरे जबरदस्त. तर होपफुली आता पण काहीतरी मस्तपैकी भन्नाट असेल. तर आता जास्त वेळ न घालवता जाऊया जरा जरा डायनिंग हॉलकडे आणि बघूयाच की संध्याकाळचा मेनू काय आहे. Let's go. Okay, तर मित्रांनो एकंदरीत कळलं होतं की सगळे कार्यक्रम आता संपलेले आहेत. मस्तपैकी मगाशी बर्थडे तुझा सुद्धा सेलिब्रेट झाला. तर मला असं वाटलं आता जेवण वगैरे सर्व केलं असेल, पण बहुतेक जेवणाची तयारी अजून चालू आहे. आणि तुम्हाला जरा दाखवतो वाईब इकडचा कसा आहे एकंदरीत. तर ही सगळी मंडळी मस्तपैकी खेळतात. मगाशी बॅडमिंटन वगैरे चालू होतं इकडे. आणि आता होपफुली गाणी बंद झाली आहेत, म्हणजे काहीतरी असेल. इथे सगळा सेटिंग एरिया आहे. ती नाईट मोडमध्ये बघा एकदम सगळं क्रिस्टल क्लिअर दिसतंय. हे बघा इथे सगळी मंडळी मस्त बसलेली आहेत.
अरे वो सेल्फी पॉइंट बंद कर दिया.
अरे सेल्फी पॉईंट या लोकांनी बंद केलेला आहे, which is wrong. <laughs> चालू ठेवला पाहिजे. हा निखिल, अच्छा, निखिल साहेब आलेले आहेत. आपण जरा निखिल साहेबांकडून मगाशी आमची त्यांनी निखिलने केलेली सूचना आम्ही मिस केलेली आहे, तर ती त्याच्याकडूनच ऐक.
सो कसं आहे, इथे एक कायाकिंग ॲक्टिव्हिटीसुद्धा आहे, ज्याला आपण वल्ल वल्ल बोलतो ना, ते वल्ले घेऊन जे ऐकलं असेल गाणं वल्लव रे नाकवा वल्लव रे काय आहे पुढे काहीतरी, मला तेवढं ते पूर्ण येत नाही, परंतु तशा पद्धतीची कायाकिंग ॲक्टिव्हिटी आहे की तिथे ते सपोर्ट पण देणार आहेत त्यांचा.
बरं, हां, बरं बरं,
आणि याच जे कोयना धरणाचं बॅकवॉटर आहे तिथे ती ॲक्टिव्हिटी आहे, तर ती ॲक्टिव्हिटीसुद्धा परफॉर्म आपण करू शकतो. सो अनाऊन्समेंट अशी केली होती की ज्यांना ज्यांना ती ॲक्टिव्हिटी परफॉर्म करायची आहे त्यांनी थोडं लवकर तयार राहिलं तर जरा बरं होईल. म्हणजे ब्रेकफास्ट झाल्या झाल्या लवकर म्हणजे साधारणतः 8, 8:15ला ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपल्याला जर 8:30 8:45पर्यंत बस काढता आली तर एक 5 ते 10 मिनिटाचं अंतर आहे तिथे पोहोचण्याकरिताचं आणि त्यानंतर तिथे ती ॲक्टिव्हिटी आहे.
लवकर म्हणजे साधारणतः? ओके.
त्या ॲक्टिव्हिटीला एक 15 ते 20 मिनिट किंवा आपण जास्तीत जास्त अर्धा तास धरून चालूयात आणि ती ॲक्टिव्हिटी झाल्या झाल्या लगेच आपण Mahabaleshwar कडे मूव्ह करायचं आहे, आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन. त्यामुळे आपल्याला वेळेची मर्यादा आहे, समय का तकाजा बोलतात ना, तशा पद्धतीचं. सो असं एकंदरीत आहे ते.
सो हे ह्याच्यातच इन्क्लुडेड आहेत ना ह्यांच्या, म्हणजे पालवी ॲग्रो टुरिझम तर्फे.
हो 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 याच्यामध्येच इन्क्लुडेड आहे.
किरण, अरे आ जाना, देखते हैं ना खाने में क्या है.
ओके. <clears throat> तर मंडळी आता बघूयात काय जेवणामध्ये काय आहे. मी तुम्हाला सांगतोय की काय, ॲक्च्युली मी व्हेजिटेरियन आहे त्यामुळे मी व्हेज सगळं घेणार आहे, पण नॉनव्हेजमध्ये पण काय काय ऑप्शन आहेत ते मी तुम्हाला सांगतो. चला या, चला द्या एक एक प्लेट. किती वाट्या घ्यायच्या? बरं हां, मला 2 द्या. सो चपात्या आहेत आणि दुपारी पण चपात्या होत्या ज्या मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट होत्या, आणि कोबीची भाजी आपली ऑल फेवरेट. तर मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, इथे तुम्ही काही फार असं काही एक्सपेक्ट करू नका की बिर्याणी आणि असं हॉटेल काइंड ऑफ फूड असं नाही होऊ शकत. हे पालवी ॲग्रो टुरिझम आहे, त्यामुळे तिकडे तुम्हाला ऑर्गॅनिक, येस, इथे आहे मिक्स व्हेज भाजी, त्यानंतर हे काय डाळ आहे आणि भात आहे. सो तर मी तेच मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे इथे ऑथेंटिक तुम्हाला घरगुती जेवणाचा आनंद मिळेल. ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपारी डेझर्ट नव्हतं, त्यामुळे ती डेझर्ट डिसअपॉइंटमेंट होती, पण आता यावेळेला इथे आपल्याकडे श्रीखंड आहे जे आता येतं आहे. आणि नॉनव्हेजमध्ये काय दाखव जरा, चिकन आहे, चिकन आणि हे काय रस्सा, ओके चिकन आणि ग्रेव्ही, त्याची अशा दोन गोष्टी आहेत. आणि स्वीट येत आहे, तोपर्यंत आपण बसूयात, काय हरकत नाही. केक मी घेतला, अच्छा बरं ठीक आहे. सो हे असं एकंदरीत आपलं जेवण झालेलं आहे. बघ प्लेट. तर श्रीखंड येत आहे, श्रीखंड आलं की जरा सांगा हां. तर आता मस्तपैकी जेवणाचा ताट आलेला आहे आपल्या प्लेट या टेबलवरती, जे आलेलं आहे म्हणजे आपणच आणलेलं आहे म्हणा. सो किरण, तू काय खातोय, व्हेज नॉनव्हेज? हां, अरे अरे हा, ब्लॉगर आहे ना, असं काय नाही मित्रांनो, निव्वळ योगा आहे, शुभमला नुसता कळला आहे.
पर तेरे लिए क्यों ये अलग प्लेट यार? हमको स्टील की प्लेट मिली मस्त.
तर काय खातो, नॉनव्हेज? ओके, सो ही मंडळी, हा तुम्ही जो बघताय ना स्क्रीनवरती, मी असा गोल करतोय बघा गोल, हा तो किरण आहे. आणि सागर ना, नाही सुमित, हा जो आहे तो सुमित आहे. ही नवीन मंडळी. सो ह्याला तर तुम्ही ओळखता, किरण तर व्लॉगमध्ये एक दोन वेळा आलेला आहे, फक्त सुमित आता नवीन आलेला आहे.
अरे
अमेझिंग. तर मंडळी, आता जेवण झालेलं आहे. मग अशी मी म्हटल्याप्रमाणे भात, डाळ, दोन भाज्या आणि चपाती वगैरे असं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला कायाकिंग दाखवेन आणि इतर मग पुढचा आमचा Mahabaleshwar चा प्रवास मी दाखवेन. तुर्तास तुम्ही इथे क्लिक करून आमचा पुरंदरगडचा ब्लॉग पाहू शकता. Bye for now.